छत्रपती संभाजी महाराज की
जय.
शाहू फुले आंबेडकर आणि आदरणीय भाऊसाहेब महाराजांना अभिवादन करून ह्या ज्या पाटखळ जिल्हा परिषद संवाद मेळावा आहे त्यासाठी आपले सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, त्याचबरोबर आपल्या गटाचे या माजी महिला बालकल्याण सभापती आदरणीय गोरेताई, सहकार बोर्डाचे चेअरमन धनंजय शेडगे, त्याचबरोबर राजेंद्र नलवडे आप्पा अण्णा असतील, सुजित पवार असतील, त्याचबरोबर इंद्रजित नलवडे असतील, बापू असतील, आवी काका असेल आणि संजय शेलार असतील, चौरे साहेब असतील, पी आर शिंदे साहेब असतील, आपल्या गावचे संपतराव शिंदे असतील, गणपत तात्या असतील, रामभाऊ अण्णा असतील, यानंतर विकास गुरुजी असतील आणि समोर बसलेले जिल्हा परिषद गटातील सर्वच ग्रामस्थ, महिला भगिनी आणि सर्वजण या विभाग विभागातून आलेले जे वारकरी या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. महाराज साहेब, जिल्हा परिषद पाटखळ गटात पहिल्यापासून वारकऱ्याची एक परंपरा आहे आणि या परंपरेला जोपासण्यासाठी शिवेंद्रराजे मित्रसमूह यांच्यामार्फत आमच्या जिल्हा परिषद गटातील सर्वच भजनी मंडळांना आपण टाळ मृदुंग याचं आपण वाटप करतोय. त्याचबरोबर आमच्या इथे पशुधनची संख्या जास्त आहे, त्यामुळे पशुधन आणखीन वाढावं यासाठी आपण शिवेंद्रराजे मित्रसमूहाच्या वतीने सर्वच लोकांना एक दुधाची किटली देतोय. आणि महाराजसाहेब, आपल्या पाटखळ जिल्हा परिषद गटात आपण महिलांसाठी घरोघरी जी स्वच्छता आपल्या घरात राहावी म्हणून आपण घरोघरी डस्टबिन वाटप केलेलं आहे. हे सर्व कामं आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज मित्रसमूह यांच्यामार्फत केलेले आहे. महाराज साहेब, मला एकच सांगायचे आहे की हा गट आदरणीय भाऊसाहेब महाराजांना मानणारा होता आणि समोर बसलेली सगळी लोक ही भाऊसाहेब महाराजांनंतर आदरणीय छत्रपती शिवेंद्रसिंह महाराज यांच्यावर ही सगळी लोक आमची प्रेम करणारी लोक आहेत. ही हा पाटखळ गट भाऊसाहेब महाराजांचा होता आणि आहे आणि इथून पुढे सुद्धा छत्रपती शिवेंद्रसिंह महाराजांचाच राहील. या ठिकाणी एवढंच महाराज साहेब तुम्हाला आम्ही शब्द देतो. महाराज साहेब, सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. या ठिकाणी आमच्या इथे संगमेश्वर मंदिराचं एक मोठं मंदिर आहे. महाराज साहेब, आपण या ठिकाणी मध्ये आपण निधी आणला होता, पण तो निधी काही कारणास्तव माघारी गेला. पण आमचा एकच मागणी आहे तुम्हाला की आपण आता राज्याचे मंत्री आहात, आम्हाला ते देवस्थान क वर्गामध्ये मिळावं आणि क वर्गातून आम्हाला वाटतंय आत्ताच तुम्ही बांधकाम खात्यातून त्या संगमेश्वर मंदिरासाठी चार कोटी रुपये निधी हा महाराज साहेबांनी मंजूर केलेला आहे. आणि प्रत्येक गावात महाराज साहेबांचा मतदारसंघ नसताना सुद्धा मला वाटतं इथं आभार आहेत किंवा आपण सगळेजण आहे की प्रत्येक गावात महाराज साहेबांचा मतदारसंघ नसताना सुद्धा महाराज साहेबांनी पाच वर्ष आपल्याला कुठल्या ना कुठल्या कारणास्तव एक प्रत्येक गावाला जिल्हा परिषद गटात कामं दिली आहेत, ही आपण विसरून चालणार नाही. आणि छत्रपती शिवेंद्रसिंह महाराजांना, बाबाराजांना आपल्या मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी राज्याची जबाबदारी दिलेली आहे आणि राज्याची जबाबदारी देत असताना त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी या ठिकाणी महाराज साहेबांच्या खांद्यावर दिली आहे आणि ती जबाबदारी महाराज साहेबांच्या बरोबर आपल्यालाही पूर्ण करायची आहे. आता या ठिकाणी जी महाराज साहेब आम्ही एकच शब्द देतो, जी काय तुम्ही निर्णय घेताल त्या ठिकाणी आमचा पाटखळ जिल्हा परिषद गट योगेश, आपण सगळेजण, आपण सर्वजण आम्ही या ठिकाणी समोर बसलेले प्रमुख कार्यकर्ते प्रत्येक गावातून आलेले आहेत, हे शब्द देतो की तुम्ही जे म्हणचाल तेच या पाटखळ गावात गटात होईल. कसं आहे, बाबा राजे म्हणतील तसं, हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आणि महाराज साहेब आपण या ठिकाणी आलात आणि पाटखळ गटासाठी आपण वेळ दिला. महाराज साहेब आम्ही सर्वजण आता तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणीच आम्ही सर्वजण कमळाचे चिन्ह आपण सगळ्यांनाच या ठिकाणी इथून पुढे इलेक्शन लढायचे आहेत. त्यामुळं महाराज साहेब जो आदेश तुमचा येईल तोच आम्ही या ठिकाणी पाळणार आहे, एवढाच या ठिकाणी शब्द देतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. आणि महाराज साहेब आपण आलात, आपला आशीर्वाद आमच्या या आमच्याबरोबर राहू द्या. त्याचबरोबर पाटखळ जिल्हा परिषद गटावर आपलं लक्ष आपलं राहू द्या, एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि मी थांबतो.
पण मी आवर्जून या कार्यक्रमाला का आलो होतो, अनेक दिवस राहुलचं कार्यक्रम काहीतरी पाटखळमध्ये घ्यायचा, सगळ्यांना एकत्र बोलवायचं असं नियोजन अनेक दिवस चाललं होतं. आणि एक अतिशय चांगली त्यांना संकल्पना मांडली की जे आपल्या पाटखळ गटातील भजनी मंडळ आहे त्यांना भजनी साहित्य आणि त्याचबरोबर आज गावातल्यांना गाव शेतीच्या ह्याच्यामध्ये आपलं पुढं आहे आणि असंच गावाची प्रगती शेतीच्या ह्याच्यात पशुधनाच्या ह्याच्यात झाली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांना शेतीचं वाटप, त्याचबरोबर घरामध्ये स्वच्छता राहावी, परिसर स्वच्छ राहावा म्हणून गावातील महिलांना डस्टबिनचं सुद्धा वाटप, असे विविध कार्यक्रम, एक वेगळी संकल्पना मांडून मान्य राहुल शिंदे यांनी या ठिकाणी घेतल्या.
ग्रामस्थ यांच्या त्यांचा सत्कार होत आहे महाराजांचा. दिलीप दिलीप बापू आणि मोहन शेलार स्टेजवर या. वासरूच्या वतीनं सत्कार.
राहुलचं काम आपण अनेक वर्ष बघतोय आणि नक्कीच तरुण नेतृत्व आहे, काम करण्याची त्याच्यामध्ये इच्छा आहे, काम करण्याची धमक आहे आणि गेले मला वाटते दहा वर्ष, मला वाटते जिल्हा परिषद पंचायत समिती दहा वर्ष ना, दहा वर्ष पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या क्षेत्रामध्ये त्यांना दोन्हीकडं काम केलंय. हे जिल्हा परिषदची कामं असू देत, पंचायत समितीच्या सदस्य म्हणून असू दे, त्याला काम केलंय, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, इतर काही विषय असतील, सगळ्या याच्यामध्ये त्याचा सहभाग हा नेहमी राहिलेला आहे, हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि एक सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून कुठेही पदाचा, सत्तेचा, ज्याला आपण अनेक वेळेला बघतो की पद आलं की थोडंफार मीपणा येतो, पण कुठलाही मीपणा न आणता आज या संपूर्ण विभागामध्ये काम आणि पार्टी गट बांधण्याचा प्रयत्न त्याने केला. आणि आज ही नवीन संकल्पना मांडली आहे, भजनी मंडळांना साहित्य देणं. शेवटी भजनी मंडळ आणि पारायण, कीर्तन, भजनं ही आपली परंपरा आहे, ही आपली म्हणजे संस्कृती आहे आणि जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि आज हेच काम राहुलच्या माध्यमातून होतंय. आज पाटखळ असेल किंवा नव्यानंच आता वरिये, रामनगर, पानमळेवाडी ही दोन तीन गावं या जिल्हा परिषद गटात आली, त्या गावांचं हे असेल, असं म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न राहुल नक्की करतोय. मला आता ज्यावेळेला पुनर्रचना चालू होती आपल्या जिल्हा परिषदची, त्यावेळेला वरेचे सगळे माझ्याकडे आले होते. मला म्हटले, बाबा आम्ही विधानसभेला तुमच्याकडे आहे, पण आता आम्हाला हे करत असताना पलीकडे आम्हाला जायला लागतंय. म्हटलं काळजी करू नका, कुठं जरी गेला तरी सातारा तालुक्यात आहे, मी आहे, म्हटलं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. आता म्हटलं हद्दवाढीमुळं दोन जिल्हा परिषद गट आपले कमी होतात, त्यामुळं गावं इकडची तिकडं थोडीफार होणार, त्याला पर्याय नाही. त्याच्याशिवाय नवीन गटाची गणाची रचना जी आहे ती होऊ शकत नाही आहे. त्यामुळं एखादं गाव जे पूर्वी इकडं होतं ते तिकडे गेलं, तिकडं होतं ते इकडं आलं, तर शेवटी काय जरी असलं तरी म्हटलं तालुक्यातच आहे आपण, आपण सगळे एकत्रच आहे, त्यामुळे तुम्हाला काय अडचणी येऊन देणार नाही एवढा माझा शब्द आहे. आणि त्याप्रमाणे ही पुनर्रचना आपण जा केली. आता हळूहळू वातावरण हे पावसाळा झाला, थंडी आता चांगली जोरदार पडली आहे, तर आता तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे की हळूहळू वातावरण तापायला लागलं. काही लोक परवा गणपतराव आणि आमचा राजेंद्र नलोडे आले, मला म्हटले की तुम्ही असं असं केलंय. म्हटलं तुम्हाला म्हटले एकतर म्हटलं लोक खोळ्यात काढायला लागली, तेव्हा म्हटलं तुम्ही खोळ्यात निघायला लागले, कोणतर काय तर सांगताय तुम्ही त्यांचं ऐकताय आणि मला विचारायला येत आहे. मी म्हटलं गमतीचा भाग आहे. म्हटलं म्हटलं तुम्ही जर असल्या चर्चेवर असल्या याच्यावर जर कोणावर पण विसंबून राहायला लागला तर म्हटलं आपल्या पार्टीचं पुढं अवघड आहे, असं मी स्पष्ट गणपतरावांना आणि राजू नलोडेंना बोललो. म्हटलं राजकारण आहे, प्रत्येकाला हे असं प्रत्येकजण प्रयत्न करतो, त्यामुळं अफवांवर विश्वास ठेवायचं काही कारण नाही. योग्य वेळेला योग्य निर्णय आपण करू. आज राहुलनं जे सांगितलं ती वस्तुस्थिती आहे की येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आपण भारतीय जनता पार्टीच्या झेंड्याखाली आणि भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर आपण लढवणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि याचं पण कारण आहे, माझं काही कोणाबरोबर वैयक्तिक भांडण नाही किंवा कोणाबरोबर माझी वैयक्तिक दुश्मनी आहे असं नाही, पण शेवटी आज ज्या पक्षानं हे संधी दिली, आज ज्या पक्षानं काम करण्यासाठी आज जबाबदारी दिली, आज शेवटी ज्यांनी दिलं त्यांच्याबरोबर आपण राहणं आपलं कर्तव्य आहे, प्रामाणिकपणे त्या पक्षाचं काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण याआधी पण भाऊसाहेब महाराज असल्यापासून म्हणजे इतर पक्षामध्ये होतो. महाराजांची जे तसं बघितलं तर एक काळ असा होता, जर महाराजांनी काँग्रेस सोडली नसती आणि राष्ट्रवादीत गेले नसते तर महाराज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले असते, ही वस्तुस्थिती होती. पण त्यांनी काही हे करून निर्णय घेतला, राष्ट्रवादीत गेले, पण महाराजांचं नेतृत्व डावलण्याचं काम हे केलं गेलं, ही वस्तुस्थिती आहे. की तुम्ही सगळ्यांनी बघितलंय की त्यावेळेला महाराजांना साधं मंत्रिमंडळात सुद्धा घेतलं नाही. हे कुठलाही कलंक नाही, कुठलाही आरोप नाही. कामाच्या बाबतीत भाऊसाहेब महाराज हे किती चोख होते, प्रामाणिक होते, हे तुम्ही अनुभव घेतलाय. हा छत्तीस गावांचा परिसर किंवा हा तालुक्याचा भाग त्यांच्या विधानसभा मतदारसंघात नसताना सुद्धा या छत्तीस गावामध्ये विकास कामं करणं, विकास कामं देणं, इथल्या कार्यकर्त्यांना अजिंक्यतारा कारखान्याच्या माध्यमातून ताकद देणं, इथल्या कार्यकर्त्यांमधलं नेतृत्व उभा करणं, एवढ्या सगळ्या गोष्टी भाऊसाहेब महाराजांनी या छत्तीस गावामध्ये केल्या, ही वस्तुस्थिती आहे. कैलासवासी विलासदादा असतील, किरण साबळे पाटील इथं आहेत, त्याचबरोबर आता किती नावं घ्यायची, सतीश अण्णा आहेत, सगळी सगळे सगळी मंडळी आज जी इथं बसली स्टेजवर किंवा जी सगळी आपले आरफळची असू देत, आरळ्याची असू देत, माजगावचे सुरेश दादा आहेत, त्या दादांबरोबर शिवाजीराव कदम होते त्यावेळेला कारखान्यावर, अनेक लोक होती, अनेकांची नावं घेता येतील, अनेकांना कॅप्टनांना असतील, अनेकांना या छत्तीस गावात ताकद देण्याचं काम केलं, आज त्यांना उभा करण्याचं काम केलं. आणि हे सगळं महाराजांनी त्यांच्या मिळालेल्या सत्तेच्या माध्यमातून केलं. म्हणजे एवढं असताना पण त्यावेळेला महाराजांना तालुक्या जिल्ह्यामधनं डावललं गेलं, ही वस्तुस्थिती आहे, ही कुणीही विसरू शकत नाही. आणि म्हणून शेवटी पुढचं जे काही परिस्थिती आहे, राजकारण जे आहे ते बघून आपल्याला निर्णय घेणं क्रमप्राप्त होतं. त्याप्रमाणे नक्की मी वेगळे निर्णय घेतले आणि मी माझ्या पद्धतीनं वाटचाल केली. आज भारतीय जनता पार्टीनं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो ते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आज मला एवढी मोठी जबाबदारी ती मला मिळाली. आज जिल्ह्यामध्ये सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या. या जिल्ह्याचं प्रभारी म्हणून इथल्या सगळ्या निवडणुकांचे निर्णय घेण्याचं, इथल्या सगळ्या निवडणुकांचं देखरेख करण्याचं काम माझ्याकडे दिलं. आज एवढा पार्टीचा विश्वास, नेतृत्वाचा विश्वास हा माझ्यावर आहे आणि मग आता आपल्याला पुढे जाताना सुद्धा त्या विश्वासाला पात्र राहून आपल्याला पुढे जायला लागणार ही वस्तुस्थिती आहे. आज भाजप म्हटलं तर पूर्वी वाटायचं की भाजपला शेतकऱ्यांचं काही कळत नाही, शेतीतलं काय माहीत नाही, ऊसाचं कारखानदारीचं काय माहीत नाही. पण आज वस्तुस्थिती वेगळी आहे. आज साखर कारखान्यांना खऱ्या अर्थानं म्हणजे ज्याच्यावर आपलं सगळं अर्थकारण चालतं, ऊस उत्पादक शेतकऱ्याचं, या कारखान्यांना जर मदत करण्याची कुणी जर हे केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीने केलं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. अमित शाह देशाचे सहकार मंत्री झाले आणि अनेक वर्ष जो इन्कम टॅक्सचा ससेमिरा आपल्या सगळ्यांच्या मागं होता, आज त्यांनी दोन बैठकांमध्ये हा निर्णय त्यांनी मार्गी लावला. ही वस्तुस्थिती आहे. आदरणीय पवार साहेब अनेक वर्ष कोर्ट कचेरी करून सगळं करून सगळं सगळे विषय संपले होते, पण पवार साहेबांना हा निर्णय काँग्रेसच्या माध्यमातून त्यावेळेला करून घेता आला नाही, का तर याच्यामध्ये राजकारण आडवं येत होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि भाजपनं हा निर्णय करून दाखवला, ही सुद्धा दुसरी वस्तुस्थिती आहे, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या याच्यात सुरू झाली, सगळे म्हणत होते की आता इलेक्शन झाल्यावर बंद होणार, आजपर्यंत ही योजना चालू आहे. कर्जमाफीबद्दल पण नुकतंच अधिवेशन झालं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या दिवशी भाषणामध्ये सांगितले की बा आम्ही कर्जमाफी करणार, पण कर्जमाफी बँकांना बँकांची धन होण्यासाठी आम्ही करणार नाही, तर शेतकऱ्यांना त्याच्यातनं मदत झाली पाहिजे अशा पद्धतीची कर्जमाफी आम्ही करणार. त्यांनी उदाहरण दिले की दोन तीन कर्जमाफ्या झाल्या, अजून सुद्धा शेतकरी कर्जाच्या बोजाखालीच आहे. बँकांच्या वसुल्या झाल्या, बँका हे झाल्या, पण शेतकऱ्याचं कर्ज कमी होईना, हे त्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये आता बोलून दाखवलं. ही वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि म्हणून आज शेवटी जो पक्ष या देशासाठी, या देशाच्या भवितव्यासाठी, या देशाला जगामधला सर्वश्रेष्ठ देश करण्यासाठी, सर्वश्रेष्ठ भारत करण्यासाठी जो पक्ष जे नेतृत्व काम करतंय, ते पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाच्या बरोबर आता आपण पण राहणं क्रमप्राप्त आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. स्थानिक विषय असतात, स्थानिक निवडणुका असतात, विधानसभा लोकसभेला काही वेगळ्या गोष्टी झाल्या ठीक आहे, ज्या त्यावेळेला कधी कधी काही निर्णय तुम्हाला घ्यायला लागले असतील स्थानिक याच्यामुळं, पण आता ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला तालुक्याच्या भविष्याचा निर्णय आपल्याला करायला लागणार आहे. आणि आज जर आपण राज्यामध्ये बघितलं, कोण काय म्हणतं कोण काय दाखवतं काही त्याच्यामध्ये अर्थ नाही. पराभव झाल्यानंतर स्वतःचा पराभव कोणाच्या खापरीत म्हणजे कपाळावर मारायचा, तर मग वोट चोरी झाली, ई व्ही एम मशीन आणलं, काही ह्याच्यामध्ये तथ्य नाही, काही सिद्ध करू शकलेले नाहीत. आज बिहारची निवडणूक एवढी अटीतटीची होणार, असं होणार तसं होणार, हे वोट चोरीचं सगळं टी व्हीवर बिहारची निवडणूक चालू असताना सगळं राहुल गांधी दाखवत होते, तरी पूर्वीपेक्षा जास्त जागा घेऊन जनता दल आणि भारतीय जनता पार्टी बिहारमध्ये निवडून आली, ही वस्तुस्थिती आहे. व पराभव झाला की ई व्ही एमवर बोर्ड दाखवायचं आणि भाजप हारली की मग लोकशाही जिंकली म्हणायचं, अशा पद्धतीचा विरोधकांचं नुसतं म्हणजे दुसऱ्याच्या ह्याच्यावर खापर फोडण्याचा प्रकार चाललेला आहे, लक्षात घ्या. त्यात काही अर्थ नाही आहे. काही निवडणूक आयोगाने यांना एवढ्या संध्या दिल्या, पण काही हे पुरावे देऊन सिद्ध करू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आता ह्या गोष्टींकडं लक्ष देणं, या गोष्टींकडं आपण सुद्धा बघण्याची गरज नाही. शेवटी आपल्याला पण आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्याची प्रगती झाली पाहिजे. आपल्या इथं आज एवढी आपण आता मोठी कामं चालू केली, आपण आता आपला वाडेफाटातील लोणंद रस्त्याचं काम हातामध्ये घेतलंय. सोमवारी त्याची बैठक कलेक्टर ऑफिसला मी लावलेली आहे. आमदार महेश शिंदे त्यांना मी बोलवलेलं आहे, ते येणार आहेत. आपल्या या परिसरातली सर्व प्रमुख लोक तिथं मी बोलवणार आहे सगळ्यांना. आणि हा रस्ता होत असताना आज या रस्त्याचं जे काही रुंदीकरण आहे, या रुंदीकरणामुळे ज्या काही अडचणी निर्माण होणार आहेत, काही ठिकाणी जागा ज्या आज आपल्याला अपुऱ्या दिसतात, आज आपलं वाडे फाट्याचं जंक्शन असेल, पुढं आपलं आरळे आहे, आरपळ आहे, तर या याच्यावर किंवा शिवतर आहे त्याच्या पुढं, या सर्व गावांच्या याच्यावर पर्याय काढण्यासाठी ही बैठक कलेक्टर ऑफिसला तीन वाजता मी आयोजित केलेली आहे. आणि सगळ्यांशी चर्चा करून जो हायवे आपल्या इथनं आता हायवे जो आपण करतोय, नॅशनल हायवे एन एच आयकडं आपण हे काम दिलंय, गडकरी साहेबांचा हा संपूर्ण विभाग येतो आणि हा त्यांचा जरी विभाग असला तरी राज्याचा बांधकाम मंत्री म्हणून माझ्या पण काही जबाबदाऱ्या या बाबतीमध्ये येतात. त्यामुळं यातनं योग्य मार्ग निघावा, कुठेही कुणाचं हे शेतजमीन असू दे, घरं असू देत, दुकानं असू देत, व्यवसाय असू देत, याचं शक्यतो नुकसान होऊ नये. आणि मध्यंतरी आरळ्याला काही घरगुती कार्यक्रमानिमित्त गेलो होतो, त्यावेळेला पण लोकांनी सांगितलं की एक बाह्य वळण रस्ता जर काढता आला तर या सगळ्याला हे करून बाह्य वळण रस्ता काढा. म्हणजे आज जे या सगळ्या बाहेरच्या ट्रक वगैरे जे आपल्या या रस्त्याने जातात आणि ॲक्सिडेंट होतात, काही ठिकाणी ट्रॅफिक जॅम आपल्याला सोसावं लागतं, गावातनं मोठे ट्रक जे बाहेरच्या राज्यातनं इकडनं येतात ते, तर या सगळ्यांना जर बाहेरच्या बाहेर कुठनं काढता आलं तर त्याचा एखादा सर्वे करून हे काम करावं, अशा पद्धतीच्या काही आरळ्यातल्या लोकांनी पण अपेक्षा व्यक्त केल्या. ते म्हणले तुम्ही सगळ्यांना बोलवा, बहुतांशी सगळे तयार होतील बाह्यवळण रस्ता जर काढता आला, कारण जे आज ट्रॅफिक आपल्या गावातनं जातंय त्याचा व्यवसायासाठी आपल्याला काहीच उपयोग नाही आहे. ते ट्रकवाले बाहेर नेणाऱ्या गाड्या ह्या काय आपल्या गावामध्ये चहा पाणी नाश्ता किंवा जेवायला वगैरे कोण थांबत नाही, एखादा चुकून थांबला तरच थांबतो. पण आज ॲक्सिडेंट होतात, हे मोठे ट्रक आता अठरा अठरा चाकी, बारा बारा चाकी, काय ते आता वीस चाकी, बावीस चाकी जे काय आले ते ट्रक जाऊन रस्ते आपले वजनानं ओव्हरलोडिंग व खराब होतात. त्यात आपली ऊसाची वाहतूक चालू झाली की अजून अडचणी येतात, त्याच्यामध्ये शाळेला जाणाऱ्या मुलांना कुठंतरी धोका निर्माण होतो, ॲक्सिडेंट होतात. मला वाटते मागं तुमच्या शिवतरच्या इथंच ॲक्सिडेंट अनेक वेळेला झाले होते शाळेच्या इथं. अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यायला लागतंय. आणि मग आता ह्या गोष्टी जर आपल्या उपयोगाच्या नसल्या आणि नुसता जर रस्ता रुंद करून त्याच्यावरनं जर वाहतूक एक तर आपली जमीन जाणार आणि वाहतूक आपण नुसतीच बाहेरची बघत बसायची, त्याच्यापेक्षा बाह्यवळण रस्ता करून ही वाहतूक जर बाहेरच्या बाहेर आपल्याला काढून देता आली आणि हायवेला जर जोडता आली तर हा प्रयत्न करावा अशी अपेक्षा सगळ्यांनी व्यक्त केली. आणि त्याची बैठक ही सोमवारी आपण कलेक्टर ऑफिसला घेतोय, त्यामुळं त्याच्या पण योग्य पद्धतीनं पुढचं नियोजन आम्ही सगळेजण मिळून करू. आज याचा विचार आपण सगळ्यांनी करा एवढी विनंती करतो. बाकी राहुलला परत एकदा त्याचं अभिनंदन करतो या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि आपल्या सर्वांचं आपण एवढ्या उशीरपर्यंत थांबला, सगळ्या माझ्या भगिनी थांबल्या, माता भगिनी थांबल्या, वडीलधारे सगळे थांबले, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटखळ जिल्हा परिषद गटातील आपले माजी पंचायत समिती सदस्य यांनी आपल्या पाटखळ गटात.